हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे नवोदय परीक्षेमध्ये निवड झाल्यानंतर कोणते दहा फायदे तुम्हाला मिळणार आहे बारावी पर्यंत. तर आता तर एक्झाम्स होऊन जाणार, तर पुढच्या वर्षी तुम्ही सुद्धा अप्लाय करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ खूप हेल्पफुल राहणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे एक्झाम देत आहे त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वपूर्ण आहे, तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. काही काहींना इन्फॉर्मेशन असते, काही काहींना नसते. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. त्याआधी आपण बघणार आहे अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केलेल्या आहेत इयत्ता सहावी व नववी करिता, ठीक आहे. आणि बॅच ऑनलाईन असणार आहे ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी. आणि आता आपल्याकडे दिवाळीच्या खास ऑफर चालू आहे, तुम्हाला ही बॅच सेव्हन्टी पर्सेंट ऑफ मध्ये मिळून जाणार आहे. तीन हजारची बॅच फक्त आणि फक्त हजार रुपयामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि बॅचेसचे वैशिष्ट्य असे आहेत की तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर पाहायची सुविधा असणार आहे, तसेच जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, टेस्ट सिरीज, ईबुक नोट्स मोफत मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करायची सुद्धा सुविधा तुम्हाला मिळणार आहे, तसेच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर्स होणार आहे. म्हणजे अशा प्रकारच्या बोर्डवरती तुमचे लाईव्ह लेक्चर्स होणार आहे. आणि ते लाईव्ह लेक्चर जर तुम्ही अटेंड नाही करू शकले तर तुम्ही डाउनलोड सुद्धा करू शकता आणि ते लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकता. ही सुद्धा तुम्हाला सुविधा ह्या ऍपमध्ये दिल्या गेलेली आहे. तर एवढे सगळे बेनिफिट्स तुम्हाला ऍपमध्ये, बॅच मध्ये मिळून जाणार आहे. तर अजून काय हवं मित्रांनो, तर लवकरात लवकर ऍडमिशन घ्या. आता ऍडमिशन केलं तर तुम्हाला ही बॅच फक्त हजार रुपयात मिळून जाणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही सुद्धा कॉन्टॅक्ट करा ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं ऍडमिशन बुक करा. तसे अधिक माहिती मिळवायला सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि व्हॉट्सअप करू शकता. तर तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया की नवोदयमध्ये निवड झाल्यावर तुम्हाला कुठले दहा फायदे होणार आहे? तर सर्वात पहिला आहे मोफत शिक्षण, फ्री एज्युकेशन. फ्री एज्युकेशन मिळाल्यानंतर अजून काय हवं मित्रांनो? विद्यार्थ्यांसाठी ही खूप मोठी संधी आहे. तर इयत्ता सहावी ते बारावी, सहावी ते बारावी पर्यंत पूर्ण शिक्षण मोफत दिलं जातं. ठीक आहे. तर ही एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला जर एवढा फायदा होणार असेल तर अजून काय हवं? आणि फ्री पुस्तकं, वह्या, अभ्यास, अभ्यासाचं साहित्य, काहीही शुल्क लागत नाही. या सर्व गोष्टीला तुम्हाला काहीही पैसे लागणार नाहीये, हे सर्व तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. तसंच दुसरं मोफत वसतिगृह आणि जेवण, म्हणजे फ्री हॉस्टेल अँड मील्स, म्हणजे तुम्हाला राहायची सुविधा सुद्धा आहे, राहण्या खाण्याची सुविधा सुद्धा होऊन जाणार आहे. तर विद्यार्थ्यांना निवास व अन्न पूर्णपणे मोफत दिलं जातं. रोज चार चार वेळेचं पौष्टिक जेवण, अगदी आईसारखं काळजी घेतली जाते. म्हणजेच तुम्हाला इथं फ्री हॉस्टेल अँड मील्स म्हणजे तुम्हाला राहायची खायची सुविधा सुद्धा असणार आहे. तसंच तिसरं आहे इंग्रजी माध्यमातून शिक्षण, सीबीएसई इंग्लिश मीडियम. यामध्ये तुम्हाला सीबीएसई पॅटर्न नुसार तुमचा अभ्यासक्रम असणार आहे. आणि सीबीएसई पॅटर्न म्हणजे तुम्हाला माहितीच आहे त्यांचं लेवल कसं असतं ते अभ्यासाचं. तर एवढं छान तुम्हाला दर्जेदार अभ्यास करायला तिथं मिळणार आहे. सर्व नवोदय विद्यालय सीबीएसई बोर्ड अंतर्गत असून शिक्षण इंग्रजी माध्यमातून दिलं जातं. तर तुमचं शिक्षण याच्यामध्ये इंग्लिश मीडियम मध्ये असणार आहे. हा मोठा फायदा आहे, कारण स्पर्धा परीक्षामध्ये इंग्रजीचं खूप महत्व आहे, ज्याच्याने ना पुढचे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे, कारण की इंग्रजी भाषा ही खूप महत्वाचं, पुढे खूप महत्वाची आहे, म्हणून इंग्लिशमध्ये तुम्हाला इथं शिक्षण दिलं जातं. तसंच चौथा आहे दर्जेदार शिक्षण व अनुभवी शिक्षक. इथं तुम्हाला खूप चांगलं शिक्षण, जे तुम्हाला मी सांगितलं सीबीएसई पॅटर्न नुसार तुम्हाला अभ्यासक्रम राहणार आहे आणि अनुभवी शिक्षक कडून तुम्हाला हे सर्व शिकायला मिळणार आहे. तर इथं विद्यार्थी N T S C, Olympiad, K V P Y, J double E and NEET अशा मोठ्या परीक्षांची तयारी करू शकतात. म्हणजे पुढच्या भविष्याच्या दृष्टीने हे खूप चांगलं संधी आहे मित्रांनो तुमच्यासाठी. विशेष मार्गदर्शन पण मोफत दिलं जातं. तसंच सहावं संगणक शिक्षण व आधुनिक लॅब्स, म्हणजे तुम्हाला संगणकाची पण माहिती म्हणजेच की कॉम्प्युटर रिलेटेड पण माहिती दिली जाते आणि आधुनिक लॅब्स व म्हणजे लॅब्स मध्ये जे पण तुमचे लॅब रिलेटेड जे असतं तुमचं टॉपिक्स ते सुद्धा तुम्हाला इथं शिकवलं जातं. नवोदयमध्ये संगणक प्रयोगशाळा, विज्ञान लॅब, स्मार्ट क्लासरूम उपलब्ध असतात. विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख दिली जाते. म्हणजे इथं सर्व प्रकारे तुम्हाला इथं अभ्यास करून घेतला जातो, मग ते टेक्निकली असो किंवा मग सिंपल जे सिंपल सब्जेक्ट असतात तसं सर्व प्रकारे तुमच्याकडून अभ्यास करून घेतला जातो. तर सातवा फायदा आहे सर्वांगीण विकासासाठी सुविधा. म्हणजेच की फक्त अभ्यास नव्हे तर खेळ, संगीत, नाट्य, चित्रकला अशा सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात विद्यार्थ्यांना संधी दिली जाते. म्हणजे फक्त अभ्यासच नाही तर खेळ, संगीत, नाट्य, चित्रकला, सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात सुद्धा तुम्हाला पुढे प्रोत्साहन दिलं जातं. हे सर्व सुद्धा ऍक्टिव्हिटीज तिथं होत असतात. त्यामुळे एकूण व्यक्तिमत्वाचा विकास होतो, ज्याच्याने आपला पूर्णपणे विकास होत असतो. तसंच आठवं आहे राष्ट्रीय स्तरावरील संधी. म्हणजे नवोदयमधील विद्यार्थी देशभरातल्या इतर नवोदय शाळांमध्ये विद्यार्थी विनिमय म्हणजेच की मायग्रेशनद्वारे जाऊ शकतात. म्हणजे तुम्ही कुठल्याही राज्यात जरी नवोदय विद्यालयमध्ये असले तर देशभरातल्या कुठल्याही नवोदय शाळामध्ये तुम्ही मायग्रेशन घेऊ शकतात, म्हणजे तिथं तुम्ही शिफ्ट होऊ शकतात. त्यामुळे वेगवेगळ्या राज्यांची संस्कृतीची ओळख होते, ज्याच्यामुळे अ तिथल्या राज्यातल्या संस्कृतीची तुम्हाला ओळख होते. तसंच नववं आहे सुर सुरक्षित व शिस्तबद्ध वातावरण. तिथं तुम्हाला सुरक्षित आणि शिस्तबद्ध वातावरण मिळतं. इथे शिस्त, स्वच्छता आणि सुरक्षितता या यांना खूप महत्व दिलं जातं. पालकांना चिंता न करता मुलांचा अभ्यास सुरू राहतो. म्हणजे एवढं शिस्त, परत वेळेच्या वेळेत तुमच्याकडून सर्व जे ऍक्टिव्हिटीज असतात ते सर्व करून तुम्हाला अभ्यास हा सुरूच राहतो. एवढं चांगलं तिथं तुम्हाला फॅसिलिटीज दिली गेलेली आहे. तसंच शेवटचा फायदा आहे दहावं, भविष्य घडवणारी संधी. म्हणजेच नवोदयमधून अनेक विद्यार्थी I I T, N I T, U P S C, M B B S, N D A मध्ये गेले आहेत. तर मित्रांनो, असं नाही शिक्षण फ्री असलं तर ते त्याचं लेवल डाऊन असेल किंवा असं असं काही नाहीये. इथं तुम्हाला खूप छान प्रकारे अभ्यास करून घेतला जाणार आहे, शिस्तबद्ध असणार आहे वातावरण आणि याच्यामुळे तुम्ही अशा मोठ्या एक्झामची तयारी सुद्धा करू शकणार आहे भविष्यासाठी, जसे की I I T, N I T, U P S C, M B B S आणि एन डी ए ह्यामध्ये सुद्धा इथले स्टुडंट्स गेलेले आहेत. हे शिक्षण मुलांचं भविष्य उज्ज्वल करतं. तर हा एवढ्या दहा फायदे तुम्ही ही एक एक्झाम दिल्याने जर मिळत असणार आहे मित्रांनो, तर आणखीन काय हवं? तर तुम्ही सुद्धा मला वाटतं ही एक्झाम साठी प्रिपरेशन करायला हवी. तर लवकरात लवकर तुम्ही बॅच सुद्धा जॉईन करू शकता किंवा पुढे तुम्ही एक्झाम साठी तयारी करणार असाल तर तुम्ही बॅच जॉईन करा. आता आपल्याकडे दिवाळीची ऑफर चालूच आहे. फक्त हजार रुपयामध्ये तुम्हाला तीन हजारची बॅच हजार रुपयामध्ये आता मिळून जाणार आहे, म्हणजेच की सेव्हन्टी पर्सेंट ऑफ मध्ये तुम्हाला ही बॅच आता मिळून जाणार आहे. तर विचार कसला करताय मित्रांनो, लवकरात लवकर ऍडमिशन घ्या. ऍडमिशन करायला कॉन्टॅक्ट करा ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि double O academy school exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.